अचानक वाढणाऱ्या उन्हामुळं सर्वांचंच जगणं कठीण होत चाललंय. माणूस असो, पशु असो वा पक्षी, सगळ्यांनाच त्रास होतोय. अशा परिस्थितीत आपण माणूस कुठेतरी चकरा मारून आपली तहान भागवतो. उन्हापासून वाचण्यासाठी आपण ए सी कूलरचाही वापर करतो. मात्र मुक्या जीवांना काहीही पर्याय उरलेला नाहीये. त्यांची सर्व नैसर्गिक संपत्ती केवळ माणसांमुळेच नष्ट होत आहे. I F S Sushant Nanda यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून एका पक्षाचा असाच एक व्हिडिओ सध्या शेअर केलाय, ज्यामध्ये जवळजवळ बेशुद्ध होऊ लागलेला पक्षी पाणी मिळताच पुन्हा उठून बसल्याचं दिसतंय. या दृश्यावरून हे सिद्ध होतंय की केवळ मानवच नाही तर पृथ्वीवरील हे पाणी आणि पक्षीही उष्णतेमुळे त्रास सहन करत आहेत. ज्यांच्याकडे पिण्याचे नैसर्गिक स्रोत सर्वत्र उपलब्ध नाही, त्यामुळे जलजीवनासाठी ते आपल्यावर अवलंबून आहेत. त्यांच्या मदतीसाठी आपण पुढे यायला हवं. या व्हिडिओला दहा हजारहून अधिक लाईक्स आणि एक लाखहून अधिक व्ह्यूज झालेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ऑफिस बिल्डिंगसारख्या एका ठिकाणी एक पक्षी बसलेला आहे. त्याची अवस्था अशी आहे की भिंतीवर बसून तो आपोआपच मागील बाजूला झुकत आहे. जणू त्याच्यात आता उभ्या राहण्याचीही ताकद उरलेली नाहीये. तो हळूहळू जास्तच मागील बाजूला झुकू लागतो, जणू पुढच्या क्षणी तो खाली कोसळेल. मात्र इतक्यात एका व्यक्तीची नजर त्याच्यावरती जाते. उन्हामुळे पक्षाचे हे हाल झाले असून त्याला पाण्याची गरज असलेलं या व्यक्तीला समजलं. त्यानंतर त्यानं एका बाटलीतून पक्ष्यांना पाणी पाजलं आणि पाणी पिताच पक्षी पुन्हा टवटवीत झाला. काही दिवसांपूर्वी ट्विटरवरच आणखी एक video viral झाला होता, ज्यामध्ये एक ट्रॅफिक पोलीस कॉन्स्टेबल रस्त्याच्या मधोमध एका तहानलेल्या माकडाला त्याच्या बाटलीतून पाणी देताना दिसत होता. हा व्हिडिओ चांगलाच viral झाला होता. माणसांमधील माणुसकीची ही जिवंत चित्र बघून दिलासा मिळतो. कुणीतरी मुक्या जीवांची काळजी आणि त्यांच्या मदतीसाठी हात पुढे करतंय ही आनंदाची बाब आहे. हा व्हिडिओ संपूर्ण मानवजातीसाठी एक संदेश आहे, कारण या मुक्या प्राण्यांच्या या अवस्थेला आपणच जबाबदार आहोत. आपण आपल्या विकासाच्या नावाखाली त्यांचा निवारा हिसकावून घेतलेला आहे.